बदलत्या ऋतूनुसार जनावरांच्या खुरांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. उष्ण आणि कोरड्या वातावरणात जनावरांचे खूर कडक आणि ठिसूळ होतात. पावसाळी वातावरणात खूर मऊ होतात. अशा खुरांमध्ये टोकदार वस्तू शिरल्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची दाट शक्यता असते. अशावेळी गोठ्यात स्वच्छता राखली गेली नाही तर हे खुरांचे आजार अजून बळावतात. हे खुरांचे आजार कोणते आहेत आणि या आजारावर नियंत्रण कसं मिळवायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मानवी नखांप्रमाणे जनावरांचे खुरांचे बाहेरील आवरण हे केराटिनपासून बनलेलं असतं. आवश्यकतेपेक्षा जास्त वाढलेल्या खुरामुळे जनावर लंगडतं. अशी जनावरे काम करू शकतात, पण त्यांची कार्यक्षमता आणि उत्पादन क्षमता आजाराच्या तीव्रतेनुसार कमी होते. जनावरे जर बंदिस्त गोठ्यामध्ये असतील तर गोठ्यातील जमीन कडक असल्यास जनावरांमध्ये खुरांचे आजार जास्त उद्भवतात, पण त्याच तुलनेत बाहेर चरायला जाणाऱ्या जनावरांमध्ये आजाराचं प्रमाण कमी आढळतं. गोठ्याची जमीन कडक असल्यामुळे खुरांना जास्त रक्तपुरवठा होतो, त्यामुळे खुरांची जास्त वाढ होते. जनावरांमध्ये खुरांना भेगा पडणे, खूर सडणे, खुरांमध्ये पू भरणे, खुराच्या तळव्यावरील अल्सर, खुराला छिद्र पडणे, दोन खुरांमधील खाज, दोन खुरांमधील गाठ, खूर जास्त वाढणे यासारखे खुरांचे आजार दिसून येतात. या आजारात जनावरे लक्षणे न दाखवता फक्त लंगडतात. आजार जर खूप जास्त प्रमाणात असेल तर खुरांचा आकार बदलतो. अशावेळी आजार ओळखून लवकरात लवकर योग्य उपचार करणं गरजेचं असतं. उपचार करताना खूर सडलेल्या जनावरांना इतर जनावरांपासून वेगळं करावं. गोठा पूर्णपणे निर्जंतुक करून घ्यावा. खूर मऊ झालेल्या ठिकाणी पशुतज्ञांच्या सल्ल्याने जंतुनाशक मलम लावावं. जनावरांचे पाय 5% कॉपर सल्फेटच्या द्रावणाने स्वच्छ धुवून घ्यावेत. या उपायांसोबतच खुरांचे आजार होऊच नयेत यासाठी प्रयत्न करावेत. खुरांचे आजार टाळण्यासाठी दुधाळ जनावरांना दिवसभरात 10 ते 14 तास आराम द्यावा. जनावरांना कामाचा अतिताण देणं आणि जास्त व्यायाम टाळावा. जनावरे जास्त काळ उभे राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. जनावरांचा गोठा नेहमी कोरडा आणि स्वच्छ असावा. गोठ्यात कमी जागेत जास्त जनावरे बांधू नयेत. प्रत्येक जनावराला योग्य जागा मिळेल याची काळजी घ्यावी. आजारी आणि लंगडणाऱ्या जनावरांना मऊ जमिनीवर ठेवावं. वर्षातून 2 वेळेस न चुकता खुरांची चाळणी करावी. पशुखाद्यात बदल करत असताना तो अचानक न करता हळूहळू करावा. अशा प्रकारचे उपाय केले तर जनावरांतील खुरांचे आजार टाळून नुकसान होणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.